रोजच्या भाजीमध्ये कोणती चटणी टाकायची, कोणता मसाला टाकायचा, सुकी भाजीमध्ये कोणता मसाला टाकायचा, रस्सा भाजीमध्ये कोणता मसाला टाकायचा, जर तुम्हाला असे प्रश्न पडत असतील तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. आपण कोल्हापूरची चटणी बनवणार आहोत, ज्याला कोल्हापुरी मसाला म्हणतात, घाटी मसाला देखील म्हणतात, पण हा त्या टाईप नाही येणार थोडा, पण हा रोजच्या भाजीमध्ये टाकता येईल असा मसाला आज आपण बनवणार आहोत. तर इथं मी एक किलो बेडगी मिरची घेतलेली आहे आणि इथं बारीक जी ज्वारी मिरची म्हणतात ती पाव किलो घेतली होती. हे एक किलो मिरचीचं चक्क तीन किलो मसाला बनला होता आणि पूर्ण मला जर तुम्ही कमी वापरत असाल तर मला सात आठ महिने हा मसाला गेला होता, ते सहा सात महिने हा आरामात जातो. तिच्या देठा काढून आपल्याला उन्हामध्ये चांगलं त्यांना भा सुकून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला लसूण लसूण देखील इथं मी घेतलेला आहे, पाव किलो लसूण त्याच्या पाकळ्या करून त्याला पण थोडं मी सुकून घेतलं होतं आणि त्याला पूर्ण सोललेला नाही आहे, तर अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि त्या लसणाचे जे छिलके असतात त्या देखील मी काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून आपल्याला काढायचं आहे. माझ्याजवळ ज्या आंटी होत्या त्यांनी मला असं सांगितलं होतं की तेल लाव त्यांना आणि तेल लावल्यानंतर त्याच्या पाकळ्या निघून जातील, म्हणजे जे छिलके असतात एक्स्ट्राचे ते निघून जातील. सगळ्या लसणाच्या पाकळ्यांना तेल लावून घेतलं होतं आणि त्याचे जे साल असतात, छिलके असतात ते काढून घेतले होते आणि त्याला देखील थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलेले होते. बाकी इथं आपण गरम मसाला घेतलेला आहे, जो खडा मसाला असतो, पत्थरफूल असतो, जावित्री असते, तीळ असते, परत आपण त्याच्यामध्ये टाकतो हळद असते, दालचिनी असते, धना असतो, विलायची, जायफळ, तेजपान असं आपण सगळं घेणार आहोत. पत्थरफूल असतो, तर सगळं आपल्याला घ्यायचं आहे. तर मे मिरचीचे देठा पण काढल्या गेल्यात आणि हा तीळ वगैरे, खोबरं, धना सगळं आपण घेतलेलं आहे. खोबऱ्याचं आपल्याला काप करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मावशींनी मला मदत केलेली आहे. आता आपण हे सगळं उचलून त्याचा साफ करून धनामध्ये सुद्धा थोड्या काड्या वगैरे असतात, काहीतरी असते घाण, आपल्याला ती काढून घ्यायची आहे आणि आधीच त्याची पूर्वतयारी करून घ्यायची आहे. कांदे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. मी इथं अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत आणि चांगलं तेल टाकून चांगलं गरम होईपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि असे काप करून आपल्याला ते काप धुवायचे नाहीत कांद्याचे आणि त्यांना चांगलं काप आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्ण लाल थोडा काळपट कलर, ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला कांद्यांना भाजून घ्यायचं आहे. त्या मावशी, माझ्या शेजारच्या मावशी सांगत होत्या की आपण जर काप आपण लवकर काढून घेतले कांद्याचे काप तर ते आपला ओलावा राहील आणि ओलाव्यामुळे मसाला लवकर खराब होईल, म्हणून चांगलं ब्राऊन कलरमध्ये ते काप आपल्या कांद्याचे काप करायचे आहेत.
तर बऱ्यापैकी आपला कांदा भाजला गेलेला आहे, आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या कढईमध्ये जो गरम मसाला असतो तो देखील आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि तिथं आपण तीळ पण भाजून घ्यायची आहे. आपल्याला हळद पण आपल्याला भाजायची आहे. हळद म्हणजे आपल्याला तळायची आहे आणि जोपर्यंत ती चांगली ब्राऊन होत नाही तोपर्यंत तळायची, ती लगेच तुटणार आहे. तुम्ही बघू शकता कांदे मी चांगले मस्त ते लाल ब्राऊन मस्त झालेले आहेत. धना पण मस्त भाजून घेतलेला आहे. इथं आपण तेजपान सगळा जो खडा मसाला असतो तो पण छान भाजून घेतलेला आहे. तुम्ही हळद बघू शकता किती छान तळली गेली आहे. ती जोपर्यंत हाताने तुटत नाही अशी आपल्याला तिला फ्राय करायची आहे. तर सगळा मसाला छान तेल टाकून त्याला फ्राय केलेला आहे. बिना तेलचं आपल्याला करायचं नाही आहे. जर तुम्ही ड्रा बिना तेलचं केलं तर मसाला आपला जी चटणी असते ती ड्राय होते. आपल्याला ड्राय नाही करायचं आहे, थोडासा आपल्याला त्याच्यामध्ये ओलावा असावा असं आपल्याला ही चटणी बनवायची आहे. जर तुम्हाला खोबरं आवडत नसेल तर तुम्ही खोबरं स्किप करू शकता, खोबरं नाही टाकलं तरी चालेल. पण इथे मी खोबरं पण टाकलेलं आहे, चांगलं किसून घेतलं होतं. मी इथं पाव किलो खोबरं यूज केलेलं आहे. धना पण मी पाव किलो घेतलेला होता आणि तीळ पण मी पाव किलो घेतली होती. आपल्याला हा सगळा मसाला असं त्याला आपल्याला बारीक करायचा आहे, हाताने थोडंसं हे स्लाईस करून घ्यायचं आहे. जायफळ पण आपल्याला आधीच कुटून घ्यायचं आणि हे सगळं आपल्याला गिरणीवरून दळायचं आहे. जर तुम्हाला मिक्सरमधून दळायचं असेल तर आधी खलबत्त्यात चांगलं कुटून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरला लावायचं. जर तुम्ही घरीच हा मसाला करणार असाल तर खलबत्त्यात कुटावंच लागेल, नाही तर तुमचा मिक्सर खराब होईल. आता आपण इथं कोथिंबीर घेतली होती, कोथिंबीरला बारीक चिरून घेतलेली आहे, आलं घेतलं आहे आणि लसूण देखील घेतलेलं आहे. या सगळ्या वस्तू आपल्याला त्याच्यामध्येच मिक्स करायचं आहे, यांना आपल्याला खडा मसाल्यामध्ये मिक्स करायचं नाही. हे सगळं जर आपण व्यवस्थित यांना मिक्स केल्यानंतर आपण त्यांना कॅरीबॅगमध्ये भरणार आहोत. तीळ आणि जिरं आपण वेगवेगळं भाजून घेतलं होतं, खसखस देखील वेगळं भाजून घेतलं होतं, कारण ते बारीक वस्तू असतात म्हणून खडा मसाल्यात आपण भाजलं नाही. तर अशा कॅरीबॅगांमध्ये आपल्याला हा सगळा मसाला भरायचा आहे. तुम्ही हा मसाला कोल्हापूरमध्ये करत असाल तर तिकडे गिरणी असते, चक्की असते एका याची मसाला काढण्याची, तिथं स्पेशल मसाला काढण्याच्या गिरणीवरून दळून आणतात. मी जेव्हा कोल्हापूरला होती तेव्हा मी हा दळून आणलेला. तर तुम्ही इकडे करत असाल तर तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता. इथं कोथिंबीर, आलं, लसूण मी वेगळ्या पिशवीत पॅक केलं आहे, खडा मसाला वेगळ्या पिशवीत पॅक केला आहे आणि तीळ, जिरं, हे खसखस हे आपण वेगळ्या पिशवीत केलं आहे आणि एका डब्यामध्ये मी हे घेतलेले आहेत. कांदे, कांद्यांना पण चांगलं तेल सुटलेलं आहे. हे सगळं आपण एका पिशवीमध्ये घेणार आहोत, कारण तिकडं जाऊन आपल्याला सगळं एकत्रच करायचं असल्यामुळे सगळे डबे डबे आपण भरणार नाही आहोत. तर आता मिरची पण एका पिशवीत आपण पॅक करून घेणार आहोत आणि एक मोठा डब्बा असतो तो घेऊन जायचा आहे चटणी ठेवण्यासाठी.
खोबरं पण असं कुटून घेतलेलं आहे, ते एकदमच हे केलेलं नाही की त्याला कुटून घेतलं होतं, त्याचे स्लाईस काढून त्याला भाजून कुटून घेतलं ना, असा मी मोठा डब्बा घेऊन गेली होती. मध्ये मिरच्या टाकणार आहोत आणि मिरच्या ते दोघं मिरच्या एकत्र केलेल्या आहेत. आपल्याला एवढं सुकू द्यायची ते एक हाताने तुटेल, त्याचा आवाज येईल तेवढी आपल्याला सुकवायची आहे. हे बघा, हे असं मशीन असतं, त्या मशीनमध्ये आपण मसाला काढलेला आहे आणि हा एक किलो चटणीचा सॉरी एक किलो मिरचीचा तीन किलो मसाला बनला आहे. एकदम मस्त असा चविष्ट होता. आणि तिथंच मीठ पण मी दिलेलं, तर एक पॉकेट मी मीठ दिलेलं तिकडे. तिकडं ते लोकं तेल देखील वरून टाकून देतात, आपण घेऊन जायचं नाही तर ते देखील टाकून देतात. जर तुम्ही घरी करत असाल ना तर तेल तुम्ही वरून टाकू शकता. हे मीठ मी टाटाचं घेतलं होतं, त्याच्यामध्ये टाकलेलं त्यांनी. त्याला तयार झालं ना तर प्रत्येक भाजीत आपण काही न टाकता, धना पावडर काही न टाकता फक्त हा मसाला टाकला तरी भाजी एकदम चविष्ट बनते. मला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल आणि माझे ब्लॉग डेली ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सगळी लाईफस्टाईल तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर इथं चक्क छान असा लाल मस्त मसाला तयार झालेला आहे. तुम्ही देखील एकदा असा मसाला बनवून बघा, थोडा कंटेंटमध्ये बनवून बघा, अर्धा किलो मिरचीचा तुम्हाला नक्कीच आवडेल. कोणतीही भाजी बनवा, शेवभाजी बनवा किंवा मटण चिकन काहीही बनवा, फिश बनवा, तर हा मसाला ही चटणी पावडर तुम्ही वापरू शकता. असे नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील, तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.